नमस्कार, BRAMHAND NEWS मध्ये आपले सर्वांचे प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. नुकताच जुनी पेन्शन शासन निर्णय निर्गमित झाला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित NPS अथवा UPS pension योजना लागू, शासन निर्णय निर्गमित. दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी हा निर्णय निर्गमित झालाय. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना अखेर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना दिनांक 1 मार्च 2024 पासून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना राज्य कर्मचाऱ्यांना जशाच्या तशा लागू करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना या दोन्ही योजनांपैकी एका योजनेमध्ये सहभागी होण्यास मुभा देण्यात आलेली आहे. याकरिता राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनासाठी एक वेळ पर्याय म्हणून दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत विकल्प सादर करायचे आहेत. तर केंद्र सरकारच्या एकीकृत निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्याबाबत दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत विकल्प सादर करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर पेन्शन योजना राज्यातील शासकीय मान्यताप्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे, अनुदानित महाविद्यालये तसेच राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येत आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेतील ठळक वैशिष्ट्ये काय आहेत? तर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% इतकी रक्कम व त्यावरील महागाई भत्ता, त्याचबरोबर निवृत्ती वेतनाच्या 60% इतकी कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. सदर पेन्शन योजना दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू करण्यात येत आहे. सदर पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांची 20 वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन अनुज्ञेय असेल. तर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 20 वर्षापेक्षा कमी व 10 वर्षांपेक्षा जास्त आहे, अशा कर्मचाऱ्यांना नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्यास त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्ती वेतन लागू करण्यात येईल. ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 10 वर्षाच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यावर किमान निवृत्ती वेतन 7,500 रुपये इतकी निश्चित करण्यात येईल. केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजनेतील ठळक वैशिष्ट्ये काय आहेत, बघूया सविस्तर. सदर पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्तीकरिता कर्मचाऱ्यांची किमान 25 वर्ष सेवा होणे आवश्यक असेल, तर कमीत कमी 10 वर्ष सेवा ग्राह्य धरण्यात येईल. यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 25 वर्ष पूर्ण झाली आहे, अशा कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. तर किमान 10 वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान 10,000 रुपये प्रतिमाह पेन्शन सुविधा देण्यात येईल. सदर पेन्शन योजनेमध्ये देखील महागाई भत्त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर सदर पेन्शन योजनेमध्ये कर्मचारी योगदान 10% कायम ठेवण्यात आले असून सरकारचे योगदान 14% वरून 18.5% इतके करण्यात आले आहे. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.